गौरी गणपती विशेष आपण वेगवेगळे फराळी पदार्थ पाहत आहोत. कालच्या भागामध्ये आपण चिवडा कसा बनवायचा ते तर पाहिलेलेच आहे. आजच्या भागामध्ये आपण हे रव्याचे खुसखुशीत लाडू बनवत आहोत. अगदी पाक तयार करून आपण हे रव्याचे लाडू तयार केलेले आहे आणि या रेसिपीमध्ये आपण प्रत्येक स्टेप फॉलो करत असताना अशा काही महत्त्वाच्या टिप्स जाणून घेणार आहोत, जेणेकरून पाकाचे लाडू बनवणं देखील तुम्हाला खूप सोपं असं वाटणार आहे. बऱ्याचदा पाक चुकण्याचं खूप टेन्शन असतं, त्यामुळे आजच्या या रेसिपीमध्ये अशा काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला सांगणार आहे. अगदी या पाक तयार करण्यासाठी आपल्याला किती वेळ लागणार आहे, पाक कशा पद्धतीने ओळखावा, त्याचबरोबर खूप साऱ्या अशा काही महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आज या रेसिपीमध्ये नव्यानेच माहीत होणार आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि मला खात्री आहे की ही रेसिपी पाहिल्यानंतर तुमचे पाकाचे लाडू कधीच चुकणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला जर अशाच भरपूर टिप्स आहेत रेसिपीज पाहायच्या असतील तर यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. आपण गणपती बाप्पासाठी मोदकाची सिरीज अरेंज केलेली आहे. अनंत चतुर्थीपर्यंत आपण मोदकाचे देखील वेगवेगळे प्रकार पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण हे फराळी पदार्थ देखील पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गौरी गणपती विशेष खुसखुशीत रव्याचे लाडू तयार करणार आहोत. त्यासाठी या वाटीच्या मापाने आपण दोन वाटी रवा घेतलेला आहे. सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे रवा लाडू खुसखुशीत व्हावे यासाठी रवा बारीकच घ्या. रवा जर तुमचा जाडसर असेल तर तुम्ही तो मिक्सरला फिरवून अशा पद्धतीने बारीक करून त्यानंतर रवा ज्या वाटीने मोजला त्याच वाटीच्या मापाने आपण एक वाटी साजूक तूप घेतलेला आहे. आता रवा भाजण्यासाठी अगदी जाड बुडाची कढई घ्या, ही सर्वात महत्त्वाची टिप्स. त्यानंतर त्यामधील अगदी दोन चमचे साजूक तूप आपण सुरुवातीला कढईमध्ये टाकलेलं आहे. एकाच वेळेस सर्व तूप न टाकता राहिलेलं तूप केव्हा वापरायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर आपण अगदी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तूप कडकडीत गरम झालेलं असायला हवं. त्यानंतर अगदी थोडासा रवा टाकायचा. रवा तुपामध्ये टाकल्यानंतर छान असा फुलला की समजून घ्यायचं आपलं तूप छान असं गरम झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला यामध्ये जो रवा घेतलेला आहे तो सर्व यामध्ये टाकायचा. आता तूप छान असं गरम झालं की गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी करायचा आणि मंद आचेवर हा रवा छान असा भाजून घ्यायचा. आता सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला रव्याचे लाडू करत असताना त्या लाडूचा कलर चेंज करून द्यायचा नाही. अगदी पांढरे शुभ्र लाडू व्हावे यासाठी रवा भाजताना तुम्हाला तो एकसारखा हलवत राहायचा आहे. त्यानंतर तो पूर्णपणे मंद गॅसवर भाजायचा आहे. त्याचबरोबर रवा भाजण्यासाठी तुम्हाला साधारणतः पंचवीस ते तीस मिनिटं हे द्यायचेच आहे. त्यामुळे रवा भाजताना वेळेची बचत करू नका. त्याचबरोबर रवा साधारणतः वीस मिनटं भाजला की त्यानंतर तुम्हाला राहिलेलं सर्व तूप यामध्ये ॲड करायचं आहे. आता साधारणतः वीस मिनटं पूर्णपणे रवा भाजून होत आल्यानंतर मी त्यामध्ये राहिलेलं सर्व तूप यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यातील फक्त एक ते दीड चमचा साजूक तूप मी शिल्लक ठेवलेलं आहे. आता पंचवीस ते तीस मिनटं झालेले आहे. रवा छान असा भाजलेला आहे, परंतु रव्याचा रंग मात्र मी बदलून दिलेला नाही. हे पहा, अगदी छान असा रवा आपला भाजून तयार झालेला आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला लाडू बांधायचे आहे त्याच भांड्यामध्ये मी हा सर्व रवा काढून घेतलेला आहे. हे पहा, अगदी परफेक्ट असा भाजलेला आहे. रवा जर तुमचा परफेक्ट भाजलेला असेल तर लाडू देखील चवीला खूप छान असे लागतात. आता ज्या वाटीच्या मापाने आपण रवा मोजून घेतला, तूप मोजून घेतलं, त्याच वाटीच्या मापाने या ठिकाणी दीड ते पावणे दोन वाटी साखर घेतलेली आहे, तर पाव पाऊण वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. आता या स्टेजला आपण सुरुवातीला गॅसचा फ्लेम हा मोठा करायचा आहे आणि मोठ्या आचेवर आपल्याला ही साखर पूर्णपणे वितळून घ्यायची. साखर वितळली की लगेच आपण गॅस हा कमी करणार आहोत. हे पहा, साखर जवळजवळ आपली वितळून तयार झालेली आहे. हे पहा, एक उकळी आलेली आहे आणि साखर विरघळलेली आहे. या स्टेजला आपल्याला गॅसचा फ्लेम हा पूर्ण कमी करायचा आणि इथून आपण आता टाईम पाहणार आहोत की आपल्याला पाक करण्यासाठी किती वेळ लागणार आहे. हे पहा, आता पाक करत असताना तुम्ही तिथून हलायचं देखील नाही, कारण पाक होण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे पाक करत असताना लक्षपूर्वक तुम्ही पाक तयार करा. आता अगदी पांढरे शुभ्र आपल्याला लाडू तयार व्हावे. त्याचबरोबर आपण साखर वापरलेली आहे. साखरेतील जे मधील जे अनावश्यक घटक आहे ते काढून टाकायचे आहे. त्यासाठी आपण यामध्ये दोन चमचे दूध टाकलेलं आहे आणि दूध टाकल्यानंतर साखरेमधील जो काळा भाग असतो तो सर्व बाजूला होतो. हे पहा, तुम्ही पाहू शकता. आणि हा जो आपण सर्व गाळणीमध्ये गाळून घेत आहोत. हे पहा, खूप अशी डस्ट यामध्ये निघत आहे, तुम्ही पाहू शकता. ही आपण काढून घेतलेली आहे. त्यानंतर हे पहा, आठ ते नऊ मिनटं झालेली आहे. नवव्या मिनिटाला आपण आता हा पाक चेक करण्यास सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला आपण वाटीमध्ये थोडासा पाक घेतलेला आहे. हलकासा थंड झाला, हाताला चिकट लागतोय परंतु त्याची तार मात्र तयार होत नाही. म्हणजे हे पहा, हाताला चिकट लागतोय परंतु त्याची तार अजूनही तयार होत नाही पाहिजे तेवढी, म्हणजे आपला पाक थोडासा कच्चा आहे. आणखीन दोन मिनिटासाठी ठेवणार आहोत, म्हणजे सुरुवातीची सात ते आठ मिनिटं आणि हे दोन मिनिटं म्हणजे एकूण दहा मिनिटं होत आलेले आहे. हे पहा, पाक करण्यासाठी आपल्याला साधारणतः दहा मिनिटं होत आलेले आहे आणि हलकीशी तार तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला आपण पाक कसा चेक करायचा ते मी सांगते. अशा पद्धतीने चमच्यातून आपण जेव्हा हा पाक खाली टाकतो तेव्हा तिथे तार तयार होती की नाही हे लक्षात घ्या. हे पहा, अगदी थांबून थांबून हे पडत आहे. हे पहा, अशा पद्धतीने त्याची तार दिसत आहे तयार झालेली. अशा पद्धतीचा पाक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, मी पुन्हा एकदा दाखवते. हे पहा, आता मी गॅस बंद केलेला आहे. अशा पद्धतीचा पाक आपला झालेला आहे, म्हणजे साधारणतः अकरा ते बारा मिनटं या ठिकाणी मला लागलेली. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला अकरा बारा मिनटं लागले तरी तुम्हाला तेवढे लागतील असे नाही, कारण तुमची कढई किती जाड किंवा पातळ आहे, तुमचं गॅसचं टेम्परेचर किती होतं त्यानुसार तुम्हाला थोडासा वेळ कमी अधिक लागू शकतो. परंतु हे पहा, अशा पद्धतीने तुम्हाला पाक चमच्यातून बाहेर पडण्यास सुरुवात झाली की समजायचा पाक आपला तयार झालेला आहे. यापेक्षा कच्चा पाक नको किंवा यापेक्षा जास्तही झालेला पाक नको. त्यानंतर त्यामध्ये साजूक तूप एक चमचा टाकायचं, जेणेकरून पाकामधील जी उष्णता असते ती थोडीशी कमी होते यासाठी. आणि लगेचच हा पाक आपल्याला या रव्यामध्ये टाकायचा आहे. आता तुम्हाला हे जर मिश्रण सुरुवातीला खूप पातळ असं वाटत असेल, परंतु जसा जसा रव्यामध्ये पाक ॲब्झॉर्ब होत जातो तसं तसं हे मिश्रण कोरडं होत जातं. त्यामुळे या ठिकाणी सांगितलेलं प्रत्येक साहित्य प्रमाण हे अगदी परफेक्ट आहे आणि सर्व साहित्य मोजण्यासाठी एकाच वाटीचा वापर करा. याशिवाय मी व भरवून घेतलेलं सर्व साहित्य जे आहे ती वाटी मी कशा पद्धतीने भरून घेतलेली आहे, रवा कशा पद्धतीने वाटीमध्ये भरलेला होता, सपाट वाटी घेतली की फुल भरून घेतली, त्याचबरोबर पाणी किती घेतलेलं आहे, असं सर्व तुम्ही लक्षपूर्वक व्हिडिओमध्ये लक्ष द्या आणि तशा पद्धतीने सर्व साहित्य प्रमाण मोजून घ्या. आता मिक्स केल्यानंतर पाचच मिनिटाच्या अंतराने लगेचच आपल्याला हे मिक्स करून द्यायचं. सुरुवातीचे अर्धा तास तुम्हाला हे अगदी पाच पाच मिनिटाच्या अंतराने हे मिक्स करत राहायचं आहे, कारण हे अगदी निब्बर कडक असं मिश्रण हे तयार होतं. आणि नंतरच आपण जर डायरेक्ट अर्धा तासाने तुम्ही हे मी मिश्रण हलवण्याचा प्रयत्न केला तर ते हलवले जाणार नाही. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला पूर्ण अर्धा तास पाच पाच ते दहा दहा मिनिटाच्या अंतराने तुम्हाला हे हलवत राहायचं आहे. हे पहा, आता पंधरा मिनिटामध्ये मी व्यवस्थित असं पाच पाच मिनिटाच्या अंतराने हलवलं होतं, परंतु आता वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहे आणि मला हलवायला थोडासा वेळ भेटला नाही, त्यामुळे तुम्ही पाहू शकता किती कडक हे मिश्रण झालेलं आहे. त्यामुळे सुरुवातीलाच तुम्ही काळजीपूर्वक अगदी पाच पाच मिनिटाच्या अंतराने व्यवस्थित असं हलवून देत राहा. हे पहा अशा पद्धतीने, आणि काही हरकत नाही, जरी थोडंसं असं कडक मिश्रण झालं तरी ते लगेचच आपल्याला मॅश करून ते व्यवस्थित असं बारीक करता येतं. आपण जे पोटॅटो मॅशर घेतो ना त्याच्या साहाय्याने आपल्याला यामधील ज्या गुठळ्या आहेत त्या सर्व मोडून काढायच्या आहे. जर व्यवस्थित एकसारखं मिश्रण तयार झालं तरच तुमचे लाडू बांधताना देखील ते परफेक्ट असे बांधता येतील. आता वीस मिनटं झालेली आहे, वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहे. हे मिश्रण मी व्यवस्थित असं अशा पद्धतीने मॅश करून ते मोकळं असं करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं मोकळं मिश्रण झाल्यानंतर पुन्हा एकदा पंचवीस मिनिटासाठी मी ठेवलेलं होतं आणि आता मोकळं करून झाल्यानंतर ते पुन्हा एकदा घट्टसर होत नाही, हलकंसं घट्टसर होतं, जास्त घट्टसर होत नाही. हे पहा, साधारणतः मी पाकामध्ये हा रवा एक तासासाठी भिजत ठेवलेला होता. त्यानंतर आपण यामध्ये विलायची पावडर टाकलेली आहे आणि आपण गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप वापरणार आहोत. अगदी तुम्ही गार्निशिंगसाठी काहीही न वापरता लाडू बनवले तरी खूप छान होतात किंवा तुम्ही काजू, बदाम, पिस्ता कशाचेही काप लावून तुम्ही गार्निशिंगसाठी वापरू शकता. त्यानंतर लाडू बनवण्याच्या अगोदर तुम्हाला हाताने पुन्हा एकदा हे मिश्रण व्यवस्थित असं मॅश करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला यामध्ये एक अर्धी थोडीशी फार गुठळी राहिली असेल तर ती सर्व मोडून काढायची आहे. त्यानंतर तुम्ही जे दोन चमचे साजूक तूप ठेवलेलं होतं ते देखील त्यापैकी मी एक चमचे साजूक तूप पाकामध्ये टाकलेलं आहे आणि राहिलेलं यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि आपण हे छान असे पाकातले रव्याचे लाडू बनवायला तयार करण्याला सुरुवात करणार आहोत. आता या ठिकाणी मी गार्निशिंगसाठी पिस्त्याची काप लावून अशा पद्धतीने सुरुवातीला लाडू बांधताना तुम्हाला थोडासा दाबून तो लाडू बांधायचा आहे. त्यानंतर शेप देताना थोडासा हलक्या हाताने दिला तरीही चालेल, परंतु लाडू बांधताना मात्र थोडासा दाबूनच तुम्हाला हा लाडू बांधायचा आहे. आणि अगदी परफेक्ट असा आपला पाक असेल किंवा परफेक्ट असं तुमचं जर सर्व मिश्रण तयार झालेलं असेल तर लाडू देखील पटकन असा वळले जातो. आणि तुम्ही पाहू शकता अवघ्या अर्ध्या मिनिटामध्ये आपला हा लाडू देखील बांधून तयार झालेला आहे. रंग छान आलेला आहे, पांढरा जो रंग आहे तो टिकवून आपण ठेवलेला आहे. अगदी अर्धा तास हा रवा भाजलेला होता, परंतु रव्याचा आपण कलर बदलून दिलेला नाही. त्याचबरोबर पाकामध्ये देखील आपण दुधाचा वापर केल्यामुळे अगदी पांढरा शुभ्र असा पाक तयार झालेला होता, त्यामुळे लाडूला आणखीनच पांढरा रंग आलेला आहे. त्यामुळे या रेसिपीमध्ये मी सांगितलेली प्रत्येकच टिप्स ही महत्त्वाची होती, त्यामुळे मी टिप्स सांगताना सर्वात महत्त्वाची टिप्स असं म्हटलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक टिप्स जर तुम्ही फॉलो केली तर मला नाही वाटत की तुमचे लाडू हे चुकणार आहे. अगदी तुम्हाला लाडू बनवताना जरी काही समजा जर तुम्हाला शंका असल्या किंवा लाडू बनवताना काही अडचण आली तरी तुम्ही ती कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. त्याचबरोबर तुम्ही नवशिके असाल, बॅचलर असाल तरीही तुमचे लाडू अशा पद्धतीचे परफेक्ट तयार होतील याची मला खात्री आहे. सर्वांना गौरी गणपती विशेष सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण हे गौरी गणपती विशेष फराळाचे अगदी खुसखुशीत लाडू तयार केलेले आहे आणि छान असे लाडू तयार केलेले आहे. सर्व लाडू मी या ठिकाणी बांधून तयार करून घेणार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. गौरी गणपतीलाच काय, तुम्हाला दिवाळीच्या वेळेस देखील लाडू बनवण्यासाठी ही रेसिपी खूप उपयोगात अशी येणार. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या माझ्या भरपूर टिप्स आहेत, रेसिपीज तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. याशिवाय तुम्हाला आणखीन दिवाळी फराळातील किंवा गौरी गणपतीसाठी आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुमच्याकडे गौरी गणपती बसवल्या जातात का हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. छान असे आपले हे सर्व रव्याचे लाडू या ठिकाणी बनवून तयार झाले आहे. अवघ्या दोन वाटी रव्यामध्ये खूप सारे एवढे लाडू आपले बनवून तयार झाले आहे. तुम्ही पाहू शकता खूप खुसखुशीत असे तयार झालेले आहे.
त्यामुळे परफेक्ट असे हे रव्याचे लाडू आज आपण तयार करून झालेले आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.